मित्रांनो नमस्कार, मी पुरुषोत्तमपुरी इथे पोहोचलेलो आहे. मंदिराचा आता जीर्णोद्धार वगैरे होणार आहे. तर हे इकडच्या साईडला त्याचं बांधकामाचं वगैरे काम चालू आहे. बाजूलाच गोदावरी नदी आहे. तर असं हे सुंदर छान पुरुषोत्तमपुरी मग छान दर्शनाकरता घेऊन जातो. हा मंदिर परिसर आहे. इकडच्या साईडला गंगा वगैरे आणि ही साक्षात पुरुषोत्तमपुरीची मूर्ती.
बघू दे मध्ये आपण.
बोला, बघून घ्या. छान आता आम्ही दर्शन घेणार. बरेचसे भाविक इथे दर्शनाकरता येतात. बरेचसे भाविक दर्शनाला येतात. तर तुम्ही पण माजलगाव गडी या रस्त्यावर आल्यावर पुरुषोत्तमपुरीला दर्शनाकरता या. मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. तर अशा पद्धतीनं जीर्णोद्धाराचं काम बरंचसं चालू आहे. गंगाच्या घाटावर म्हणजे गोदावरीच्या घाटावरचं पण काम.
लांबून आला.
असे छान
श्रीराम.
गणपती महाराजाची छान प्रतिमा, त्याच्यानंतर महादेवाची पण. तर हे पुरुषोत्तमपुरी भगवानचं छान दर्शन झालं आमचं. बरेचसे भाविक दर्शनाकरता येतात.
हो,
अधिक महिन्यामध्ये छान मोठी मोठी यात्रा असते.
अधिक महिन्यात खूप गर्दी.
काका मला मंदिराची थोडी माहिती सांगा ना.
माहिती आहे, पुरातन मंदिर आहे.
हां, बर.
हा.
आणि गोदावरी नदीच्या काठावर आहे.
हो,
आणि अधिक मासामध्ये
अधिक मासात खूप गर्दी असते.
गर्दी असते. बरेचसे भाविक दर्शनाकरता वगैरे येतात.
हो,
मंदिराचा आता जीर्णोद्धाराचं वगैरे काम चालू आहे.
चालू आहे.
किती आता एखाद्या वर्षात होऊन जाईल का?
आणि 2 वर्ष.
2 वर्ष तरी लागणार आहे. बाबा बघून घ्या, माझं मन आता प्रसन्न झालेलं आहे. पुरुषोत्तमपुरी
महाराष्ट्रात एवढंच मंदिर आहे.
महाराष्ट्रामध्ये एवढंच एक मंदिर आहे हे. तुम्ही नक्की इथे आल्यावर दर्शनाला या.
खूप छान दर्शन झाले आमचे इथं आल्यामुळे. त्यांनी पण साथ दिली सगळ्या गोष्टीला. सगळ्यात महत्वाचं एक.
लांबून आला दर्शन.
आणि मन प्रसन्न झालं माझं फार. मी जवळून दर्शन घेतोय मूर्तीच्या.
अगदी अगदी. काही म्हणजे आम्ही तेव्हा किती धावपळ करत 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 घेतलं.
अधिक महिने निवांत नसते. फार गर्दी असते. 8-10 तास लागते दर्शनाला अधिक महिन्यात.
पुरुषोत्तम भगवान की जय.
हा?
आणि मंदिरच्या परिसरामध्ये छान महादेवाची पिंड पण आहे, गणपती महाराज पण आहे छान.
ये पाऊल पाऊल. मामा, तुमच्यामुळे आमचं खूप छान दर्शन झालं बरं का.
आणि आम्ही दर्शनाला आल्यावर त्या काकांना आम्हाला मंदिर उघडून दिलं आणि जवळ येऊन आमचं छानसं दर्शन झालेलं आहे. काका, तुमचा परिचय काय?
मी विठ्ठल थोरात, पुजारी.
पुजारी. यांनी छान आम्हाला मंदिर उघडून दिलं आणि त्यामुळे यांचं आमचं दर्शन फार चांगलं झालेलं आहे. त्याबद्दल माऊली मनपूर्वक तुमचे आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.